आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. आज दुपारी 1 वाजेपर्यंत अकोले मतदारसंघात 31.63% इतकं मतदान झालंय. अकोले विधानसभा मतदारसंघातील आढळा, मुळा, प्रवरा आदिवासी विभाग आणि पठार भागात मतदारांचा मतदानासाठी उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आदिवासी दुर्गम भागातील माणेरे या ठिकाणी मतदान केंद्र एकच असल्याने मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्राच्या वरांड्यात तसेच परिसरात तासन तास बसावे लागले. हीच परिस्थिती आदिवासी दुर्गम भागातील पांजरे या ठिकाणी दिसून आली आहे. महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं मतदानासाठी जमिनीवर बसून होत्या. मात्र निवडणूक आयोगानं या ठिकाणी मतदान केंद्र जास्त उपलब्ध करून न दिल्यानं या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया पार पडण्याची शक्यता आहे. अकोले विधानसभा मतदारसंघात 2,67,510 मतदार आहेत. त्यापैकी आज दुपारी 1 वाजेपर्यंत 45,495 पुरुष मतदारांनी आपल्या मतदानाचा आपला हक्क बजावलाय. एकूण 84,610 मतदारांनी आतापर्यंत आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सध्या तरी सर्वच मतदान केंद्रावर मतदारांनी मोठी गर्दी केली आहे. तसेच खिरविरे या ठिकाणी एका अपक्ष उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी मतदान यंत्राचे डेमो मशीन मतदारांना दाखवून मतदान कसं करायचं असं प्रत्यक्ष दाखवल्यामुळे त्या ठिकाणी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी मोठा गोंधळ उडाला होता. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची किती टक्केवारी वाढते यावर अकोला विधानसभा मतदारसंघाचा अंदाज बांधता येऊ शकतो. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, अकोले.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.